नमस्कार मित्रांनो, जानेवारीमध्ये कोणत्या लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये मिळणार, काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आल्यानंतर आता लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढून मिळणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये लवकरच मिळतील याची आम्ही नव्या अर्थसंकल्पनात तरतूद करू असे विधान केले होते. यावरून आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते सुप्रिया सुळे यांनी निशाणा साधला आहे आणि तो कोणता निशाणा आहे हे आपल्या चॅनलवरती आपण बघणार आहोत. शुक्रवारी सुप्रिया सुळे यांनी दिल्लीत माध्यमांशी संवाद साधला. यावेळी राज्यातील नव्या सरकारच्या आश्वासनाप्रमाणे लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्यापासून एकवीसशे रुपये महिलांना द्यावे, तसेच महाराष्ट्र राज्याचा हक्क दुसऱ्या कुठल्याही राज्याला देऊ नयेत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पाच वर्ष महाराष्ट्राची सेवा करावी असा टोलाही सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकारला लावला. याशिवाय विधानसभा निवडणुकीचा निकाल आम्हाला शंभर टक्के मान्य नाही. आम्ही या संदर्भात निवडणूक आयोगाकडे गेलो आहोत. महाविकास आघाडीचे उमेदवार संग्राम धोपटे यांना एका बूथवर केवळ एक मत मिळाले आहे, हे अशक्य आहे असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी गुरुवारी शपथ घेतली. याबाबत सुप्रिया सुळे म्हणाल्या की विधानसभा निवडणुकीचे निकाल लागून तब्बल दोन आठवड्यांनी शपथविधी झाला. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. आमच्या अपेक्षा आहेत की त्यांना लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये प्रति महिना द्यावा. आम्ही देशाच्या हितासाठी सहकार्याची भूमिका ठेवू, पण व्यक्ती हितासाठी सहकार्य करणार नाही असा इशारा त्यांनी यावेळी दिला. तसेच राज्य आणि केंद्र सरकार शेतकरी विरोधी सरकार असून कापूस सोयाबीनला या सरकारच्या काळात भाव नसल्याची टीका देखील त्यांनी यावेळी केली आहे. तर यानंतर दोन हजार पंधरा नंतर ज्या महिलांना दोन अपत्यापेक्षा जास्त मुलं असेल तर त्या महिलांना एकवीसशे रुपये म्हणजेच लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत अशी सध्या चर्चा चालू आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.